नव्हतं की इकडे काही आमदार खासदारांची बैठक आहे म्हणून. माझं एक वेगळं काम होतं ज्यासाठी मी ताईंना सहज मेसेज केला होता. त्यांना म्हटलं होतं की मी pune किंवा मुंबईमध्ये कुठे भेटू, तर त्या म्हणाल्या पुण्यात असाल तर मार्केट यार्डला या. इथं आल्यानंतर कळलं की तुम्ही सगळी लोकं आहात, ते माहिती असतं तर आले पण नसते मी कदाचित इकडे.
ताई, खरं तर विधानसभेच्या तयारीला आता सगळेच पक्ष लागलेत म्हणायला हरकत नाहीये. काय उद्धव ठाकरे बाळासाहेब ठाकरे गटाची रणनीती असणार आहे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाची? तुमचं काही बोलणं झाले, पहिल्या बैठका झाल्यात, कारण महाविकास आघाडीची एकत्रित पत्रकार परिषद झाली आहे.
नाही, तुम्हाला सगळ्यांना सांगितली तर ती रणनीती कशी असेल? ती रणनीती आहे म्हटल्यावर ती तुमच्याशी शेअर नाही करायची, इतकी साधं गणित आहे. होय, निश्चितपणे मला असं वाटतं की लोकसभेचा जो काही विजय झाला त्याचं कवित्व आता आम्ही थांबवलं पाहिजे आणि डोक्यात हवा न जाऊ देता खूप शांतपणे विधानसभांच्या तयारीला लागलं पाहिजे. त्यामुळे आता लोकसभेचं कवित्व थांबवून आम्ही विधानसभेच्या एकूण जी काही व्यूहरचना आहे, जागा वाटप आहे, काही जागा महत्त्वाच्या टार्गेट करणं आहे आणि जागा वाटपाच्या फॉर्म्युलामध्ये ज्यांचे sitting M L A, sitting M Ps आहेत त्याच्यानुसार त्या जागा त्या त्या लोकांकडे जाणं किंवा काही जागा म्युच्युअल अंडरस्टँडिंगने अदलाबदली करणं, या सगळ्यांवरती चर्चा चालू आहे.